कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीत बारावे येथील पालिकेच्या घनकचरा विभागाला गुरुवारी दुपारी भीषण आग लागली. या आगीत केंद्रात साठवण केलेला सुका कचरा जळून खाक झाला. गेल्या दहा दिवसाच्या कालावधीत बारावे घनकचरा प्रकल्पाला लागलेली ही दुसरी आग आहे. आगीची माहिती मिळताच पालिका अग्निशमन दलाचे जवान तातडीने घटनास्थळी दाखल झाले. परंतु हा प्रकल्प शहराबाहेर असल्याने आणि वाऱ्याच्या जोरदार वेगामुळे आगीने तात्काळ रौद्ररूप धारण केले होते. दूरवरून आगीच्या धुराचे लोट दिसत होते. उंच इमारतीमधील रहिवासी या प्रकल्पाला लागणाऱ्या सततच्या आगीने त्रस्त आहेत.
पहिली आग लागलेली होती पंधरा दिवसापूर्वी, आठवड्यापूर्वी. कदाचित त्याच्यामधलाच काही अंश राहिला असेल म्हणून तो पुन्हा बाहेर आले. एक तासभरात आटोक्यात येऊन जाईल.
कशामुळे आग लागते काय का?
पूर्वी आग लागलेली होती ते, त्याच्यामुळे आतमध्ये आग राहिलेली असेल, तीच आग बाहेर आली आता.
वारंवार आग लागते, काय कारण आहे?
कारण आता उष्णता आहे, उष्णतेमुळे पण लागू शकते.
आ, किती वेळ लागेल आग?
एक तास दीड तासात पूर्ण होऊन जाईल.
पोलीस वार्ता प्रतिनिधी दिनेश पाटील, ठाणे.